तर मित्रांनो, एडिटिंग करण्यासाठी आलतो इकडं आणि आपला एपिसोड रेडी आहे. तर आता संध्याकाळच्या वाजलेत 11 वाजून 6 मिनटं झालेत आणि प्रियंका, राधू, दुर्गा, ओम समधीच आम्ही इथं आलतो. तर गेम घ्यायचा, गेम राहिला, समधी झोपले. पूजाला बरं नाही म्हणून गेम कॅन्सल केलेला. पूजा लय पॅक झालेली. दवाखान्यात नेलतं सकाळी पांडवनी, काल पण नेलतं. आता बराच टायमिंग झाला आहे. समधी जेवण करून झोपली. आपला एपिसोड इकडं रेडी. आता मी खाली जेवणार आहे. प्रियंका ही आहे. पोरं पण दाखवतो तुम्हाला कसे झोपल्यात काय. इकडं बघा, ही हिडो आहे आणि असा फुल कॉमेडी हिडो आहे की ही बघायला विसरू नका आता उद्या रविवारी.
तुझ्या किडण्या नाही काढल्या तर रिया मला सोडून जायला.
बघितलं.
हरा बोल्या, रामपुरी बघून मुतला की रे तू. असू दे, काय नाही.
तर असा हा कॉमेडी व्हिडिओ आहे, पूर्ण एडिटिंग केलेला आहे. काल नेमा केला आणि राहिलेला आता केला. आता उद्याच्याला पांडू ह्यावरती संगीत टाकणार, फिनिशिंग मारणार आणि कलर करणार, कट फिट असं जुळवायचं समजा काम मी करतो. तर ओके झाले सागर, हे ओके हे करून टाका. आणि आपली स्क्रिप्ट जो आहे इकडं आहे. तर आता उद्याच्या रविवारची स्क्रिप्ट आम्ही सिंतीला गेल्यानंतर तिथं ताय, मी, प्रियंका, पूजा, ऑल फॅमिली संग एक व्हिडिओ बनवायचा. त्यासाठी स्क्रिप्ट घेऊन चालू आहे लिहायची आता उद्याच्याला. माझं काम इकडं झालेलं आहे. तिकडे शंभू झोपलाय ना, बघितलं इकडं. आता खाली तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो पोरं कशी झोपल्यात. भाजी काय केली प्रियंका म्हणते इथे जेवण करून जाऊ, आई म्हणते इथे जेव. तर केली चिकनची भाजी. चला
ती उला नारळ उचलले तेव्हा केलं तो केलं का नाही?
तर बघा कशी झोपल्या तिकडं. संध्याकाळ झाली. हो काय झोपली होय सारीच.
सगळी झोपली हा?
कसं काय ग,
नाही, ती कोण नाही खाताला.
बघू दे मला.
चालेल, दाबा सगळी.
दुर्गा कधी आता झोपली? हो, ओम पण झोपलाय.
झोपली एक दोनच मिनिटं झाली.
कृष्णा हो का इथं झोपलाय.
राधा वाढू झाली, झोपली.
पिवड्या आणि राधू पण झोपली.
पिवडी बी झोपली.
ओके प्रियंका, पोरं तर आता झोपली.
सगळी झोपली.
आणि संध्याकाळ माहिती आहे ना किती वाजल्यात? 11 वाजल्यात.
एक काम करा आता
आता कशी न्यावं?
एक काम कर, इथं झोपा आणि सकाळी लवकर उठून जा.
होय हो. एक काम करा.
हा.
आपण तिकडं घरून आपण
6 वाजता जायची तिथं.
हे सकाळ तसलं उठणं मला होत नाही.
नाही का जाऊन तोवर बस यायची उरकूस तर करूस तर.
बस येईन सकाळ नाही लवकर.
6 वाजता जायची तिथं.
आ
6 वाजता मी उठली होती, 5 5:30ला म्हणत उठली होती.
5:30 आणि 6ला बाई.
हा.
5:30.
नाही नाही नको, जाऊन झोपतं काय जातं लगेच 10 मिनिटात.
जावा.
आणि लेकरं झोपले तर कशी उठवायची यांना?
जाऊ दे आता नाही.
उठली पाहिजेत की लेकरं, रडायची, पडायची, आरडायची, ओरडायची.
बसवतो गाडी. आता ही गेम घ्यायला आलतो पण आता ते पूजेची अवस्था बघून मीच हे झालो.
ते 2 दिवस झाले पॅक आली, कालचे जण उठाना झोपाना. काल नेले दवाखान्यात.
तिला प्रियंका, तू पुसलं का तिला मिठाच्या पाण्याने?
मग काय आता पुसलं, आल्या आल्या पुसलं, तिला गरम पाणी दिलं.
हा का?
किती पुसायला लागल्या 15-15 20-20 मिनिटं पुसलं, सगळं अंग पुसलं तिला. मोठ्या पातेल्यात पाणी. आता कमी आलंय पहिल्यापेक्षा.
आले ना तिला औषध दवाखान्यात नेलं.
अगं अंगात मग तिला म्हणा तापाची गोळी असली तर
कशाला दाखवता?
काय मला चलतं श्रावण, तुम्ही पाळले तर
कमेंट तुम्हाला चलतं पण तसं नाही, खायचं काय नाही. ज्यांनी उपवास धरला ना त्यांच्या कमेंट येतात, दाखवत जाऊ नका, खाल्लं तर चालत, पण ते नाही का उगाच अडतच राहून.
तोंडाला पाणी सुटतंय का मग तुमच्या? होय, हा हा, कळलं, माझ्या लक्षात आलं. दाखवलं म्हणजे श्रावणात आम्ही उपास धरलाय, तोंडाला पाणी सुटतंय, दाखवू नका. पण मला खायची आहे ना सर. मी फक्त मित्रांनो सोमवार पाळतो, बाकी काय नाही.
सोमवार तर पाळायचं नाही.
आणि आईचा मोबाईल बघितलं, आई बघत बसते, बघितलं असं.
ते पोरांनी गेम लागली, व्हिडिओ लागा नाही की त्याला व्हिडिओ लागा नाही की.
पूजाकडे लक्ष ठेव सकाळ काय रातचं येत नाही, आनंदाचं तापले फिपले तर
हा
तिला म्हणलं आणि ते झालं ते एकदा हे कर म्हणलं, तुमचं
आता मी खाली ती वर, मी तिच्याकडे कशी जायची?
सकाळ बघ, सकाळ स्वयंपाक त्या जमलं तर कर, नाही तर तिकडनं करून देतो.
नाही तर आत्यांना सांग.
नाही करते की सकाळी केला की तूच सकाळी केला म्हणलं.
बघितलं का अशी परिस्थिती. आता जेवण करतो आणि तिकडं जातो आणि तिकडलं पण तुम्हाला लावतो. आता पोरं कशी उचलतोय कशी नेतोय बघा गाडीवर एवढे.
हे पाणी.
हे बघा जेवण झालं. आहे हे कोण पोरगी ग?
अरे सही कलाकार पोरगी आहे.
पांड्याला का मिठी हाणली?
अरे गाणं म्हणते ती, गाणं म्हणते ती ती
हा गाणं ते बरं बाबा तेवढं तरी कळतंय, नाही तर म्हणली असती काय गरज आहे हिची मिठी हाणायची माया पोराला आणि हे बायको सोडून हे असलं धंदा करतो काय.
अरे गाणं आहे ती शूटिंग मध्ये गाण्यामध्ये काय
कळतंय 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 रे आईला. मग खवळायचं ना तो. हे असलं काय म्हणा भाड्या म्हणायचं, हे काय मिठी हाणतो काय पोरींना?
अरे म्हणजे आगाय ती गाणं आहे.
मग त्या ह्यालाच का रडत होते पांडूचं ते गाणं बघून देशाचं? हा
ती रडायसारखंच होत होतं.
होय,
तर ते गाणं म्हणते
हे काय आहे?
पोरं गाणं म्हणते ती.
हा वाट्याणाचा गोल गोल दाना आम्ही उद्याच्याला बनवतो त्यावर रील.
हो हो
हा पडशील तोंडावर. राधू ए बाळा चल उठ. काय कोण
जोराने पाय आपटू नको, जोरा जोराने चालू नको रे गाणं लागलंय.
हा प्रियंका चल. गेले पूजाला बघाय.
उद्या नाही तर
तो दारात झोपतोय काय? हो मग बरं जा झोपते तर कृष्ण पै सकाळी या.
त्याला कशाला उठवलं तुम्ही? झोपला होता ना.
हा जा जा.
आता ते गोळा तर झोपून का जागा केलाय त्याला.
राधू पण उठले हो का झोपते. बरं ए चल चल डुक्या मावला घे लवकर,
जा चल
काय ग माया पप्पा
घे घे लवकर चल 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 चल.
गाडी हे घसरण बरं का, चिकोल झाला सगळा.
वर ना जातो. चल कृष्ण झोप.
आला बाबा पोचाचा
हा चल.
तर तुझ्या दोघांनी उडत आहे काय चढ्या तर घालते ती.
ताप करून जाऊन आले तुझ्याकडे.
आता ती आईच घालते तशी तर तिला काय
पॅन्ट दिल्ली हो,
चांगले चढे घालायत नाही.
पोरं तशीच घालणार.
त्यांची पॅन्ट आहे ती दिल्ली.
जीनची पॅन्ट असली त्याला काय तर पट्टा पिट्टा लावायचा मग. ए चल गोमे काय तू झोपा झोपायचं माझ्यापाशी.
चल
हा झोप जा कृष्ण झोप जाऊ इथं कृष्ण झोप जा
नाही जायचं म्हणतोय का पुढं.
चल जायचं चल पडशील.
धर त्याला धर.
ह्यांना काय काम म्हणतो उठवलं पोरा चांगलं झोपलं.
चल राधा. ते म्हणे मला झोप येतच, आई बाप झोपून गेले म्हणून उठवलं, माया आली मला.
होय चला पोराशिवाय करमत नाही.
मोबाईल घेतला का आते?
चला, वाटाण्याचा गोल गोल दाना.
वळव की गाडी वळव.
हा चल की वळवतोय.
गाडी वळव.
चला तर आता कशी खोंड घ्यायची, गाडी बसवायची.
चांगलं लेकरू झोपलेलं उठवलंय.
आणि बघत बघत किती वाजले बघा, 11:27.
11:30.
जेवण झालं. पडचिन पडचिन बाब्या.
हळून ये.
घेऊ का गाडी? हा चला.
राहतो पॅन्ट का नाही अंगात गार.
तर फायनली घरी पोचलो. तर पोरांना टाकलं बघा, झोपले. राधू आई, हो.
झोपले आता, झोपू द्या की. झोपले, गार लागते तिला.
एवढं कशाला अंगावर टाकते जा
तिनेच घेतलंय तिला गाडी, थंडी वाजते त्याच्यामुळे.
आणि टाक हातरून खाली.
जेवायचं थोडं खाल्लं आहे.
मला नको जेवा आता. किती आता काय
काय झालं? पोटभर जेवला नाही म्हणून.
घरी पोचलोय आता. आणि हे म्हणते अजून जेवायचं. आता का अजून कसलं जेवायचं? किती वाजलेत बघा, 11 वाजलेत.
11:30. तरी स्वयंपाक सकाळला खायचं सगळं काय. हां,
हा
मी थोडंसं जेवते, तिथं पण जेवले होते, दोन चार घास खाल्लं होतं, भात खाल्ला होता तिथं.
बरं ठीक आहे, जेव जेव झोपा. चला सकाळी लवकर उठायचं. चला मित्रांनो झोपतो, बाय. काय होतंय? पोटात दुखायला लागलं. चला काय होतंय? पोटात दुखतंय? बिस्किट कोणी खायचे? तुला सांगितलं मैद्याचं काय खाऊ नको म्हणून.
काढली राधू गळ्यातली बाळाच्या.
ए उठ राधू, पोटात दुखतंय.
उठ, पुढे आणली जाऊन.
इनो पी, इनो पी,
हे आयडेंटिटी कार्ड, उठ
पी.
उठ.
इनो पाजायचे मित्रांनो आता तिला
दुकानात जाऊन आणली पुढे.
थोडी इनो पाण्यात टाकून
अरे बाप ग, काकीकडे जायचं का आपल्याला?
लेमन फ्लेवर
काकीकडे जायचं का?
फास्ट.
Identity card.
तू नको पिऊ का, थांब, हिला आणलंय पाणी.
अरे थांबा, आज पिऊ दे.
ही असंच मध्ये काहीतरी करते.
नाही, ते चपाती खात होते, पिऊ दे. दुसरं आणलं, थांबा.
ए तुझं उरक शाळेचं, तुझं दप्तर घे चल. बघा इनोला पाणी आणलं बघा, ही पिली मध्येच येऊन. बघितलं कसं करावं, ती असंच करते. आता पोटात दुखतंय राधूच्या, घरी आणलंय तिला, तिला पाणी पाजायचंय.
उठ बा. तिच्या तोंडावर पण डाग आला चट्ट. तिला भाज्या आणा खायला. लय दिवस
पाणी प्यायचं पोटभर, 2-3 लिटर पाणी प्यायचं, भाज्या प्यायचं, ही ती ती खायच्या
भाज्या पण लागतात तशा त्याला हिरव्या भाज्या प्यायच्या. राध उठ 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 लवकर उठ राध, उठ राध, उठ की उठ पडदेस ना.
का ते मीच करून दे. ए उठ उठ लवकर लवकर, टाक टाक, हॅलो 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 हॅलो, हप हप हप, बस बस, चल चल, गाठ दिसणं पिऊन टाका सारं.
बस करू हातानेच हलवलं बाया. उलटे काढ नको पी, उलटे काढ नका, बरं वाटत पी.
पी पी, गाठ गाठ दिसणं समजा पिऊन टाका.
एकच गोट राहिला.
एकच मिनिट.
हिला पाच थोडे हिला. पिऊन टाक, पिऊन टाक, काढ दिसणं प्यायचं.
अग लगेच राहतंय.
कडू लागलं तरी पोटात दुखायचं राहतं म्हणजे.
संपलं. आता थोडा झोप आणि जेवण कर परत.
मग पाणी पी. धर पाणी पी.
तुला नको, तू आंघोळीला चल.
झोप. आणि हिला जरा ही कर, वरण भात असलं खाया दे, बाकीचं काहीच देऊ नको.
बाकीचं काय देत नाही मी तिला.
आणि पाणी पिणे कचून पाजत जा, वेळेला जेवण दे, म्हणजे ते तोंडावचं हे व्हायचं नाही, कॅल्शियम वगैरे काय कमी पडलं की असं होतंय.
आता मी सगळं करायचं तेवढं करते, पर तरी पण दुखते आता काय.
अगो कशी माग लागते लगेच रोजचं हिच. ओमला शाळेत सोडवायला चाललोय आता की लगेच दुर्गा लगेच मागं लागते मित्रांनो. हे बघा, चल चल हा, चल चल
सांगते ना चार वेळा.
चल. त्याची 10ला भरती शाळा आणि 1 वाजता सुटते.
भांगळण करतो, पळतोय पुढं पुढं.
चेडी उघडी ठेवून चालला होता, बघितलं.
उघडे नाही, तिरकी झाली.
तिरपी झाली होय. फक्त तू तिरपा होऊ नको. काय ऐ तू तिरपा होऊ नको.
पळाल्या पुढं करीन ह्याला पण तिरपा.
तर म्हणते मम्मी कशी लय माझ्या पुढे पळायला करीन तुला पण तिरपा.
करतोच आहे तसं मुद्दा मग.
आधी तुझ्या अंगात अवसान आहे का बघ.
दोन शब्द दिलं की येतोय बाहेर.
चल चल डुग्या, बस बस. हा, बसते बघा. चला चल, तुला शाळा सोडून बस.
ते बघ बंद कसा झाला.
चला.
हिला आंघोळ घालायची कुठं चालवलं.